तुम्ही तुमच्या जीवनामध्ये स्किल आत्मसात करण्यासाठी स्ट्रगल फील करताय, जसं की एखादं टेक्निकल स्किल असेल, कोडिंग शिकणं असेल, किंवा कला क्षेत्रामध्ये अभिनय शिकणं असेल, किंवा एखादं गाणं शिकणं असेल, स्पोर्ट्समध्ये चेस असेल, किंवा कुठलाही फिजिकल स्पोर्ट्स असेल, किंवा कम्युनिकेशन स्किल असू शकेल. हे स्किल शिकण्यामध्ये तुम्ही स्ट्रगल फील करताय तर तुम्हाला जाणून घ्यायला हवं की आपल्या मनाच्या unconscious माइंडच्या कुठलीही गोष्ट शिकण्याच्या, लर्न करण्याच्या चार स्टेजेस काय आहेत. या स्टेजेस जर तुम्हाला समजल्या तर तुम्ही कुठलीही कला, कुठलीही स्किल्स सहजपणे आत्मसात करू शकाल. हॅलो एव्हरीवन, मी गिरीश जोशी, ट्रेनर, कोच आणि कन्सल्टंट. चला तर बघूयात मनाच्या चार स्टेजेस कोणते आहे कुठलीही गोष्ट शिकण्यासाठी. सो आपल्या मनाच्या शिकण्याच्या ज्या पद्धती आहेत, स्टेजेस आहेत, त्यातली पहिली पद्धत आहे unconscious इनकॉम्पिटन्सी. म्हणजे काय, तर खूप साऱ्या लोकांना मला एखाद्या सब्जेक्टविषयी माहिती नाही हेच माहिती नसतं, मला तो सब्जेक्ट शिकायचा आहे हेच माहिती नसतं. म्हणजे खूप सारे लोक असे आहेत की कोडिंग हा सब्जेक्ट मला शिकायचा आहे हेच त्यांना माहिती नाही, ए आय हा सब्जेक्ट मला शिकायचा आहे हेच त्यांना माहिती नाही. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अशा कुठल्या कुठल्या गोष्टीविषयी अनभिज्ञ आहात ज्या माहितीच नाहीत की ह्या गोष्टी मला शिकायला हव्यात, त्याला म्हणतात पहिली स्टेज unconscious इनकॉम्पिटन्सी. ज्यावेळी ह्या स्टेजमधून माइंड सेकंड स्टेजमध्ये जातं त्यावेळी येते conscious इनकॉम्पिटन्सी. Conscious इनकॉम्पिटन्सी म्हणजे काय, की अशी गोष्ट तुम्हाला सब्जेक्ट माहिती आहे पण तुम्हाला हेही माहिती आहे की ह्या सब्जेक्टबद्दल मला काहीच माहिती नाही. जसं की एक्झाम्पल कोडिंग. कोडिंग माहिती आहे पण त्या कोडिंग विषयीचं कुठलं ज्ञान तुमच्याकडे नाही आहे, कुठलंच कौशल्य, कुठलं स्किल तुमच्याकडे नाही आहे. गिटार तुम्हाला माहिती आहे बट गिटार वाजवण्याचं कुठलंही स्किल तुमच्याकडे बिलकुल नाही आहे. सो याला म्हणतात तुम्ही त्या सब्जेक्टविषयी conscious आहात पण त्याचं कुठलंही स्किल तुमच्याकडे नाही आहे, त्याच्याविषयी तुम्ही इनकॉम्पिटंट आहात. ज्यावेळी आपण ह्या दुसऱ्या स्टेजमध्ये जातो, थोडंसं वर्क करतो, त्यावेळी आपण तिसऱ्या स्टेजमध्ये शिफ्ट होतो ज्याला म्हणतात conscious कॉम्पिटन्सी. ज्यावेळी तुम्ही ती गोष्ट शिकायला सुरुवात करता त्यावेळी त्या क्षेत्रातलं, त्या सब्जेक्ट विषयीचं नॉलेज तुमच्या जीवनामध्ये उतरायला सुरुवात होते. जसं की गिटार, कोडिंग, ड्रायव्हिंग, कुठलंही स्किल घ्या, ज्यावेळी तुम्ही ते शिकायला सुरुवात करतात तुमच्या आतमध्ये त्या सब्जेक्ट विषयीचं स्किल बिल्ड व्हायला सुरुवात होते. याला म्हणतात conscious कॉम्पिटन्सी. त्या विषयाची कॉम्पिटन्सी तुमच्या आतमध्ये बिल्ड व्हायला सुरुवात होते. ज्यावेळी तुम्ही याच्यावरती प्रॅक्टिस करता त्यावेळी आपण चौथ्या स्टेजमध्ये शिफ्ट होतो आणि तो चौथा स्टेप आहे unconscious कॉम्पिटन्सी. म्हणजे ते तुमच्या ब्लडमध्ये इतकं उतरलंय की ते तुमच्याकडून सहजपणे होऊन जातं. तुम्ही बघितलंय किती कित्येक वादक, कित्येक गिटार वाजवणारे लोक सहजपणे गिटार वाजवतात.
अगदी सहजपणे त्यांच्याकडून ती कला बाहेर येते, कारण त्यांच्या आतमध्ये ते अनकॉन्शियसली आता बिल्ड झालेलं आहे. सहजपणे ती कॉम्पिटन्सी बाहेर येते. तुम्ही अशा कित्येक लोकांना बघितलं असेल, अगदी यशस्वी कलाकारांना, क्रिकेटपटूंना किंवा एक एक्सपर्ट कोड जो बनवतो तो असेल, या सगळ्या लोकांकडून ती कला सहजपणे बाहेर येते, कारण त्यांच्यामध्ये फोर्थ स्टेजपर्यंत काम झालंय. ती कॉम्पिटन्सी त्यांच्या unconscious लेवलला गेलेली आहे आणि ती सहजपणे त्यांच्यामधून प्रकट होते. कुठलीही गोष्ट शिकताना आपलं माइंड या चार स्टेजेसमधून जातं आणि आपल्याला सगळ्यात जास्त काम करावं लागतं ते तिसऱ्या स्टेजमध्ये conscious कॉम्पिटन्सीच्या लेवलला. ती गोष्ट आत्मसात करताना त्या गोष्टीवरती मॅक्झिमम प्रॅक्टिस करायला हवं. ज्यावेळी ती प्रॅक्टिसमध्ये येते, मॅक्झिमम प्रॅक्टिस होतं, त्यावेळी ती गोष्ट तुमच्या unconscious माइंडमध्ये जाते आणि ती सहजपणे तुमच्या बॉडीमधून आणि तुमच्या unconscious माइंडमधून एक्सप्रेस व्हायला सुरुवात होते. सो तुम्ही चेक करा की तुमच्या जीवनामध्ये असं कुठलं स्किल, असं कुठलं कौशल्य तुम्ही आत्मसात करू इच्छिता. ते आत्मसात करताना तुम्ही कोणत्या स्टेजवरती आहात. जर तुम्हाला ती स्टेज समजली तर तुम्हाला ॲक्शन प्लॅन समजेल आणि तिसऱ्या स्टेजमध्ये मॅक्झिमम प्रॅक्टिस करा, जेणेकरून ती तुमच्या unconscious कॉम्पिटन्सीमध्ये येईल. Thank you.